कोण होणार महाराष्ट्राचा महावक्ता या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचा निकाल जाहीर. पहा कोण बनला महाराष्ट्राचा महावक्ता. बंडखोर मीडिया ग्रुप आयोजित पेठवडगावच्या लोकप्रिय नेत्या माजी नगराध्यक्षा सौ विद्याताई गुलाबराव पोळ यांच्या वाढदिवसानिमित्त बंडखोर मीडिया ग्रुप आयोजित कोण होणार महाराष्ट्राचा महावक्ता या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. त्यामध्ये बालगटाचा निकाल पुढील प्रमाणे. उत्तेजनार्थ कुमारी आराध्या विजय पाटील गाव भादुले बक्षीस 501 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. तृतीय क्रमांक कुमारी अन्विता अमोल पाटील गाव पेठवडगाव बक्षीस 701 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. द्वितीय क्रमांक कुमारी सृष्टी भगवान नांगरे गाव कामेरी बक्षीस 1001 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. प्रथम क्रमांक कुमारी ईश्वरी संतोष साळुंके गाव तारदाळ बक्षीस 2001 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. बालगटाची महाराष्ट्राची महावक्ता ठरली आहे कुमारी ईश्वरी संतोष साळुंके. लहान गटाचा निकाल पुढील प्रमाणे. उत्तेजनार्थ कुमार रुद्र राहुल माने गाव आंबप बक्षीस 1001 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. तृतीय क्रमांक कुमार अथर्व प्रमोद पाटील गाव कुंभोज बक्षीस 2001 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. द्वितीय क्रमांक कुमार प्रणव शशिकांत जाधव गाव दुधोंडी बक्षीस 3001 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. प्रथम क्रमांक कुमारी श्रेया अनिल सौंदलगे गाव कागल बक्षीस 5001 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. लहान गटाची महाराष्ट्राची महावक्ता ठरली आहे कुमारी श्रेया अनिल सौंदलगे. खुल्या गटाचा निकाल पुढील प्रमाणे. उत्तेजनार्थ वैष्णवी अनिकेत मोरे गाव वडगाव बक्षीस 1501 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. तृतीय क्रमांक कुमारी तेजस्विनी संजय पांचाळ गाव कोल्हापूर बक्षीस 3001 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. द्वितीय क्रमांक कुमारी प्रियदर्शिनी जयगोंडा पाटील गाव नांदणी बक्षीस 5001 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. प्रथम क्रमांक कुमारी राजनंदिनी संदीप शिंदे गाव सांगाव बक्षीस 10,001 रुपये सन्मान चिन्ह व सन्मानपत्र. खुल्या गटाची महाराष्ट्राची महावक्ता ठरली आहे कुमारी राजनंदिनी संदीप शिंदे. सर्व विजेत्यांचे बंडखोर मीडिया ग्रुपच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. लवकरच समारंभपूर्वक कार्यक्रमाचे आयोजन करून बक्षीस वितरण करण्यात येईल असे बंडखोर मीडिया ग्रुपच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे. BBN Petwadgaon.